जिल्ह्याचा राजकारण कोण काय करत्या वेळेस कसं एक म्हणून येत नाही मला नगायचं हे सहयोगी शक्तू मारत कोणी पण असू कोणी वर्षात देव तरी म्हणाला तर माझा देव महेश शिवेंद्र माझा देव या ठिकाणी मनोज झोपडे देव या ठिकाणी अतुल देव आहे मी आता या देवांचं दर्शन घ्यायचं लोक आवडलं लक्षात सगळ्यांना ऑर्डर उमेदवारी निवडून लई बाहेर झाला लय बाहेर झालं म्हणजे तुम्हाला सांगू ह्याच्या पुढं हे सांगायचं तुम्ही ग्रपोज केंद्र शासनाच्या माध्यमातल्या जेवढ्या स्कीम्स आहेत नाही तर माझी तर तर तुम्हाला काय वाटतं निवडून दिले की तुमचं निवडून जाऊन आता काय तुम्ही निवांत नाही तुम्ही निवांत राहिला तुम्ही याला म्हणून सांगू कारण की तुम्ही ज्या ज्या गावाला